बघा, एका आयाताची लांबी रुंदीच्या दोन पॉईंट पाच पट आहे व परिमिती दोनशे बावन्न सेंटीमीटर आहे, तर त्या आयाताचे क्षेत्रफळ किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? इथं आयाताची त्या लांबी, आयाताची रुंदी समीकरण स्वरूप मांडा. आयाताची लांबी रुंदीच्या अडीच पट म्हणजे जर रुंदी यक्स तर यक्सची अडीच पट म्हणजे दोन पॉईंट पाच एक्स. हे लांबी आणि रुंदीचे समीकरण तयार होतात. लेकरांनो, आयाताची परिमिती प्रश्नामध्ये दर्शवली. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र आहे जसं की दोन कंसामध्ये लांबी आणि अधिक स्वरूपात रुंदी, हे सूत्र पाठ करा. त्या आयाताची परिमिती आहे दोनशे बावन्न सेंटीमीटर. दोन कंसामध्ये लांबीचं गुणोत्तर दोन पॉईंट पाच एक्स अधिक स्वरूपात रुंदीचं दोनशे बावन्न सेंटीमीटर बराबर दोन, असेच ही कंसातील गोळाबेरीज तीन पॉईंट पाच एक्स. ओके, दोन पॉईंट पाच एक्स अधिक एक्स म्हणजे तीन पॉईंट पाच एक्स. आता दोनशे बावन्न सेंटीमीटर बराबर हे दोन या साडेतीन एक्स सोबत गुणिला आहे. दोनशे बावन्न सेंटीमीटर हा गुणाकार साडेतीन गुणिला दोन म्हणजे सात एक्स. ओके, आता या दोनशे बावन्न सेंटीमीटर कड येताना हे सात भागीला हा भाग जातो छत्तीस न, म्हणजे छत्तीस सेंटीमीटर बराबर एक्स. याचा अर्थ त्या आयताची रुंदी आहे छत्तीस सेंटीमीटर. आयताची लांबी किती सर? या समीकरणामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत, हा गुणाकार म्हणजे नव्वद सेंटीमीटर. विचारलं आयताचं क्षेत्रफळ. हे जे काही सूत्र आहेत आयताचे क्षेत्रफळ, परिमिती, सगळे सूत्र पाठ करा. क्षेत्रफळ आयताचा आम्ही काढतो लांबी गुणिला रुंदी सूत्राचा अवलंब करून, म्हणजे लांबी आहे नव्वद सेंटीमीटर, रुंदी आहे छत्तीस सेंटीमीटर. हा गुणाकार करायचा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता नऊ सक चोपन्न, पाच नऊ त्रि सत्तावीस आणि पाच बत्तीस, हे उत्तर आलं चौ सेमीमध्ये. यालाच सेमी स्क्वेअर असं सुद्धा म्हणतात.
हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.